ससूनचा अहवाल येईना, दीनानाथ रुग्णालयावर कारवाई होईना, रुपाली चाकणकरांनी केला खुलासा. पुण्यातील तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये आतापर्यंत सरकारला दोन अहवाल प्राप्त झाले आहेत. या अहवालानंतर देखील अद्याप सरकारकडून कोणतीही कारवाई दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनावर करण्यात आली नसल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतो आहे. अशातच महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी याबाबत खुलासा केला आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाई केली जाणार आहे. पुण्यातल्या तनिषा भिसे हिच्या मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर आरोप केले जात आहेत. या प्रकरणात दोन अहवाल प्राप्त झाले असून उद्या मंगळवारी ससून रुग्णालयाच्या उच्चस्तरीय समितीचा अहवाल प्राप्त होतो आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढची दिशा निश्चित होणार असल्याचं रुपाली चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. तनिषा भिसे यांची खाजगी माहिती रुग्णालयाकडून सार्वजनिक करण्यात आली आहे आणि याबाबत अलंकार पोलीस स्टेशन येथे देखील भिसे कुटुंबाकडून तक्रार देण्यात आलेली आहे. याबाबत गुन्हा नोंद होत असताना ससून रुग्णालयाचा अहवाल येणे बाकी आहे. उद्या तो अहवाल प्राप्त होणार आहे असं चाकणकर यांनी म्हटलं आहे. पहिल्या दिवसापासून या घटनेचा आमच्याकडून पाठपुरावा केला जातो आहे. या प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चितच कारवाई केली जाणार आहे. पुढे कोणतीही तनुषा तनिषा भिसे घडू नये ही जबाबदारी आमची असून ती आम्ही घेतली असल्याचं देखील रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे.
माता मृत्यू आहे म्हणून माता मृत्यू अन्वेषण समिती स्वतंत्ररित्या काम करत असते, त्यांचा अहवाल असणं गरजेचं आहे. आणि आपली सगळी प्रक्रिया मेडिकलच्या संदर्भातली ही ससून रुग्णालयातून पार पडत होती. त्याच्यामुळे केवळ दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर दीनानाथ मंगेशकर, सूर्य असेल, त्याचबरोबर मणिपाल असेल आणि या सगळ्या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांनी जिथं जिथं सगळ्यांचा एकत्रित अहवाल येणं आणि तात्पुरती प्रक्रिया आपल्याला करणं हे अपेक्षित नाहीये. याच्यामध्ये ज्या समितींचे अहवाल येतील त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई ही पुढे जाऊनही करायची आहे, कारण की एक तनिषा भिसेचा मृत्यू हा वेदनादायक आहे, पण इथून पुढे तनिषा भिसे घडूच नये याच्यासाठी कायदेशीर कारवाई आणि ती पूर्ण काळ असणार आहे. तात्पुरत्या स्वरूपात कोणतीही मलमपट्टी किंवा वरच्यावर प्रक्रिया देणं किंवा तात्पुरती कोणतीही कारवाई करणं हे अपेक्षित नाहीये. खोलात जाऊन याच्यावरती कारवाई होईल, कारण की आरोग्य सुविधा हा मूलभूत आणि अत्यंत गरजेचा विषय असताना त्याच्यासाठी सतर्कता असणं आणि ती सुविधा त्यांना मिळणं हे गरजेचं असताना सुद्धा जर अशी गोष्ट घडत असेल तर त्याच्यात कारवाई होईल. काळजी करू नका, राज्य महिला आयोग सातत्याने तुमच्या समोरील वेळोवेळी ती भूमिका कागदपत्रांसहित स्पष्ट करेल, ती आमची जबाबदारी. ज्या दिवशी आपण त्यांच्या काही खाजगी गोष्टी ह्या सार्वजनिक केल्या याबाबतच्या सूचना ह्या संबंधित पोलिसांना दिल्या होत्या, त्याच दिवशी भिसे कुटुंबियांनी अलंकार पोलीस चौकीमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आलेली आहे. आता.
तो येणं बाकी असल्यामुळे गुन्हा नोंद करण्यासाठी खरं थोडं थांबावं लागतंय. मला असं वाटतंय उद्या ससून रुग्णालयाचा अहवाल येतोय आणि उद्या सायंकाळी पाच वाजता आपली पत्रकार परिषद आहे. यामध्ये बीसी कुटुंबियांनी दाखल केलेली तक्रार आणि त्याचबरोबर ससून रुग्णालयाचा अहवाल या अनुषंगाने जी काही कारवाई होईल यासाठी आपण उद्या संध्याकाळी पाच वाजता सविस्तर चर्चा करू.
या सगळ्यात मेडिकल निग्लिजन्स आढळला तर काय कारवाई होणार?
ताई, पण यात यात विलंब होतोय कारण
मेडिकल निग्लिजन्स जर आढळला तर काय कारवाई होऊ शकते?
याच्यामध्ये आपल्याला उद्या सविस्तर या संदर्भातली माहिती समजेल. मला एक तुम्हाला आवर्जून सांगायचंय, पहिल्या दिवसापासून सातत्याने आम्ही याचा पाठपुरावा करतोय. माता मृत्यू अन्वेषण समिती त्या अगोदर आठ तारखेला हा धर्मादाय आयुक्ताचा अहवाल देखील मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. उद्या जो येतोय उच्चस्तरीय कमिटी यांचा ससून रुग्णालयाचा जो अहवाल होता तो उद्यापर्यंत येईल आणि सायंकाळी पाच वाजता आपली पत्रकार परिषद असेल. यामध्ये सविस्तर जी काही आहे त्या पुढच्या कारवाईच्या संदर्भातली भूमिका निश्चितपणाने मांडली जाईल. राज्य महिला आयोग सातत्याने पाठपुरावा करत आहे. यामध्ये मी परत एकदा सांगते, जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल.
ताई, कारवाईला
इथून पुढे कोणतीही तनिषा भिसे घडू नये यासाठीची जबाबदारी ही आम्ही निश्चितपणाने घेऊ.
Bureau report, S B N Marathi, Pune.